तुला वाण आहे. सांगा यातून वाण काय देऊ?
असं आहे का?
हा.
वाट भानगड.
दोन घेतलं मी. कटर आणि आता ना नाव सांगायचं आणि मग वाण देणार आहे मी, तशी नाही देणार आहे.
बघा ताई.
सांगा पटकन पटकन नाव सांगा मला.
अरे देवा, आता काय सांगू?
अगो बाई, तुम्हाला येत नाही काही.
हॅलो, नमस्कार. मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर या ठिकाणी आजच्या व्हिडिओची सुरुवात झालेली आहे रांगोळीपासून आणि रांगोळीमध्येच तुम्हाला आजच्या व्हिडिओचं टायटल पण समजलं असेल, म्हणजे आजचा व्हिडिओ कशावर आहे ते पण समजलं असेल. म्हणजे आज होतं माझा हळदी कुंकू. तर सकाळपासून काही व्हिडिओ जास्त काही शूट केला नाही, कारण इतके कामं आणि इतकी आवरावरी, इतकी तयारी होती ना, व्हिडिओ शूट करायला काही टाईम भेटला नाही. पण जेवढं जेवढं थोडं थोडं केलं ते आता मी तुमच्यासोबत शेअर करते. तर सगळ्यात प्रथम मी तुम्हाला रांगोळी दाखवली. तर रांगोळी मी माझ्याच हाताने काढली आणि रांगोळीमध्ये जो सूप ठेवलेला होता तो पण मी माझ्याच हाताने ड्रॉ केलेला आहे. तर त्यामध्ये मी हळदी कुंकू असे दोन हे पण रंगवले होते. दिवाळीचे छोटे छोटे बोळके होते ना, तर ते रंगवले होते मी हळदी आणि कुंकूच्या कलरने. ते पण मग मी त्याच्यामध्ये ठेवले. त्यानंतर आता मी ना इथं घंगाळं ठेवले मोठं, जे मी दिवाळीच्या वेळेस मम्मीने मला घेतलं होतं ते घंगाळ्याचं आज मी यूज करते. पाणी भरलं मी त्यामध्ये आणि फुलं ठेवलेत. तर मला फुलं भरपूर ठेवायचे होते आणि घंगाळ्यामध्ये खूप छान डेकोरेशन करायचं होतं, पण फुलंच मी आहोंना म्हटलं फुलं घेऊन या, तर मला वाटलं ते आणतीन एखादं किलो, <laughs> तर त्यांना वाटलं मला देवपूजेसाठी लागत आहे, तर त्यांनी थोडेच आणले. तर मग जे काही माझ्याकडं होते गॅलरीमध्ये आलेले तर ते काही ठेवले आणि मग बाकीचे त्यांनी आणलेले ठेवले. आणि त्यानंतर मग आता वाणाच्या वगैरे वस्तू पण इथं ठेवल्या होत्या, हळदी कुंकवाचं ताट ठेवलं होतं. आणि हे थोडंसं डेकोरेशन आहे जे मी घरात केलं होतं छोट्या छोट्या पॉईंटवर. वॉशिंग मशीन माझ्या एंट्री म्हणजे घराच्या एंट्रन्सच्या थोडंसं पुढं आहे, तर त्याच्यावर पण थोडंसं डेकोरेशन केलं होतं. चप्पलच्या स्टँडवरती थोडंसं डेकोरेशन केलं होतं. आणि हे दारातलं तुम्ही पाहू शकताय. तर हे शूट आहे ना आहोंनी घेतलं आहे, मी घरात पिल्लूला खाऊ घालत होते त्या टायमिंगला. तर मी सुद्धा हे एडिटिंग करतानाच पाहते. तर अशा पद्धतीची छोटीशी छान अशी सिंपल अशी रांगोळी काढली आहे. रांगोळीमध्ये मी असं दाखवले पडदा आहे आणि तिथं मी हा स्नेहाचे हळदी कुंकू असं ठेवले म्हणजे लिहिलं आहे. आणि ते सूप पण मी त्याच्यासाठीच ठेवलं आहे की मी welcome करते माझ्या घरी येणाऱ्या प्रत्येक जणाचं, की एक मराठी मुलगीचा साज वगैरे कसं असतं तशी ही ॲनिमेटेड मराठी मुलगी आहे. तर मी त्याच्यामुळे इथे ठेवलेली. आणि ते हळदी कुंकू नाव आहे ना, तर ते माझ्याकडे ना मागच्या वर्षीपासून एक बॉक्स होता जो मी मागच्या वर्षी हळदी कुंकवामध्ये यूज केला होता. मग यावर्षी मग म्हटलं सेम परत तेच तेच यूज करण्यापेक्षा मग त्या 6-5 ठिकाणी त्याच्यावरती हळदी कुंकू असं नाव होतं. तर ते मी पाचही ठिकाणचं कट करून घेतलं. तर एक ठिकाणचं मी मधलं जे सेंटरचं होतं ते इथं ह्या सुपामध्ये ठेवलं आणि या सुपामध्ये मी सगळं ओवसायचं सामान ठेवलं आणि ओटी ठेवली. त्यानंतर मग आता इथं बाकीचं पण मग घरातलं पण डेकोरेशन दाखवते. तर आणि त्यानंतर इथं मी जिथं मला हळदी कुंकासाठी बायकांना हे करायचं तिथं पण मी डेकोरेशन केलं आहे थोडंसं. आणि त्यानंतर इथं सगळं वाणाचं वगैरे सामान आहे. नाश्त्यासाठी मी पॅटीस मागवले होते तर ते पण तिथं ठेवलेले आहेत. आणि हे अशा पद्धतीचं सिम्पल डेकोरेशन केलं होतं मी बॅकड्रॉपला, पण असं बाहेर वगैरे छान केलं होतं. आणि हे समोर ना विशेष आकर्षण लकी ड्रॉमध्ये मी साडी ठेवलेली आणि मी लकी ड्रॉ पद्धतीने हळदी कुंकू करणार आहे. तर इथे मी त्या चिठ्ठ्या पण ठेवलेल्या आहेत आणि मध्ये मस्त असं सगळा सौभाग्याचा शृंगाराचे साहित्य म्हणजे मंगळसूत्र, बांगड्या, नथ, कानातले वगैरे हे सगळं ठेवलं आहे, सौभाग्य अलंकार. आणि त्यानंतर आता इथं ना मी पाण्यातल्या पणत्या पण लावल्यात त्या घंगाळ्यामध्ये आणि सगळीकडेच लावल्या, जिथे जिथे मला लावता येतील तिथे तिथे पाणी सेन्सरच्या पणत्या आहेत. आणि त्यानंतर सुरू झालं माझं हळदी कुंकू.
मला तर छानच दिसतं. तरी मी अजून काहीच नाही केलं, आवरू सुद्धा नाही.
का गं? पण छान दिसते. तूच आवरलं का?
इतक्यात तर आले मी नेमकंच बाहेर आत्ता सगळं.
पण छान आवरलं.
तांदूळ त्याच्यावर द्यायचं असतं का ते? सुपारी घ्या ना. विसरल्यासारखं झाले सगळं.
काही नाही होत, ते विसरतच आहे.
ऑनच राहू द्या.
उद्या ते
हां.
घ्या. ते घ्यायचं, उघडायचं आणि मग नाव घ्यायचं आणि मगच वाण भेटणार आहे.
ही आता नाव कोणतं घ्यायचं?
<laughs> घ्यावंच लागणार आहे. काय हो?
गाणी.
हा, आता नाव घ्या, मग वाण देते मी.
घे पटकन.
स्टोरेज कमी.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, विजयरावांचं नाव घेते, सगळ्यांचं मान राखून.
बघ बाई, सगळे कोण नाही.
बघ ना.
त्यातली एक चिठ्ठी उचला. सिंदूर.
सिंदूर आहे.
काय पुढे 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 मी पुढे
इकडे चल.
ते भेट आहे.
चिठ्ठी उचलायची, नाव घ्यायचं, मगच वाण भेटणार.
हो हो हो
ओके.
काय म्हणजे आई नाव?
आईला विचारा आता नाव काय.
मला नाही, ते आईच माहिती.
सिंधू. हा, आता सांगा नाव.
म्हणजे नाव पण घ्यायचंय?
हा.
मस्त.
मग घरीच नव्हते आलं पाहिजे.
अयो. पट करून यायला पाहिजे होतं, आहे ना? घ्या पटकन. बघा, नाव बी आठवत नाही.
चांगलं चांगलं आठ राहिलं ते.
हा होय. घ्या आता.
ते काय भाजीत भाजी घेऊन टाकायचं पाटकोनी महिनी तुम्ही.
भाजी तुमची असती, त्यांची नसती.
रुसलेल्या राधेला श्रीकृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला श्रीकृष्ण म्हणतो हास, राजेंद्र रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
अरे वा वा.
प्रूफ पाहिजे का?
ते कॅरेट त्यांना लागत होते, घेतले. मग ते द्यायचे राहिले अजून. मला राहू द्या आता आजच्या दिवस. आता ना यातली एक चिठ्ठी उचलायची.
लावलं कामाला.
चिठ्ठी उचला एक आणि ती ओपन करा, मग नाव घ्यायचं, मगच वाण भेटणार आहे. आता नाव घ्या.
कुठं काय आणायचं? रवी, ती गाडी तिकडे टाक.
जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी, विनायकरावांचं नाव घेते मी त्यांच्या अर्धांगिनी.
अरे वा वा, लय भारी.
टाळ्या वाजव ना थोड्या पाहिजे.
तू लई दिवसाचं नाही ऐकलं असेल ना.
ऑनलाईन मागवलं.
किचन बी चकाचक आहे एकदम.
बंद नको करू, हं. चिठ्ठी घ्या आणि मला सांगा त्यातलं.
छान केले हा.
Thank you. अगं बाई, नथ. आता ना नाव घ्यायचं तरच वाण भेटणार आहे.
अय्यो.
घ्या पटापटा.
अच्छा.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, राहुल रावांचे नाव घेते तुमच्या सर्वांपुढे.
अरे वा.
किरणीला भटकून नाव घेतला सगळ्यात.
हा, सगळ्यांनी वेळ लावला नाव घ्यायला, यांनी पटकन पाटच करून आल्या.
बाकीचे ट्रेन असून पण नाही घेतलं नाही किरण.
आ?
बाकीच्या ट्रेन लेडीज असून पण नाव नाही घेतलं, तुला पटकून आवडलंय.
या, बस ना. बस बस.
झालं नाही.
ते बरोबर Haldi झालेले.
येत आहे ना? हा ना, आज कोणाच होता अजून?
ते पारकर मावशी त्यांच्याकडे.
हा.
पण ती बंद झाली.
ते मंथली लावते.
बाहेर टॉक्सिन, बाहेर
माझं कोण रिटर्न आलं.
हा, ते महत्वाचं आहे.
घ्या पटकन.
आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, सतीश आहे माझा दागिना खरा.
अरे वा वा.
वा वा वा.
आधी हे घ्या ना आता लकी ड्रॉ. लकी ड्रॉ मध्ये साडी पण आहे बरं का, लागली तर तुमचं नशीब.
हा का?
गजरा.
गजरा.
छान छान.
बरं गजरा पण झाले आहे का नाही?
छान सुंदर केलंस मी आई.
हा ना,
छान केलं.
तिथं छान असते पण ऐका नाही, दरवर्षाला छान असते.
काहीतरी वेगळं.
हा हा हा.
ए बाई, मला नाव बिव नाही येत.
घ्यावं लागणार आहे असं नाही.
आपल्याला येतच नाही.
घ्यायचं ना, पाठ करून ठेवायचं.
घेईन मी काहीतरी, ह्यांचंच नाव फक्त घ्यायचं बस.
बसा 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 बस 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 काका, बसा.
यांचं पण
घेऊ का?
ते पण छान लावले तिने ना.
थांबा थांबा,
कंबर.
आधी Haldi kumkum लावते ना मग वाण.
हा. हे ते ह्याच आहे ना,
तिचं काहीतरी नवीन डोकं असतंय.
ते
पाहिजे
नवीन करते.
स्नेहाच्या मम्मीने पण हे बांगड्या
पण तसं.
हम्म.
घेतल्या तशा 150-150 रुपयाला काहीतरी,
हा का, मी ना त्या माझ्या बहिणीच्या इकडे यात्रा होती ना तिकडून आणलं
100च्या काहीतरी. हा
नाही, मी चाललो.
100 रुपये.
हा, ते 100 रुपयालाच तीन त्यांनी पण घेतल्या.
छान केलं डेकोरेशन.
तीन ती सहा आहेत त्या.
व्हिडिओग्राफर बनवलं.
घ्या आता वाणाची चिठ्ठी उचला, नाव घ्या मग वाण.
बाई, मला नाव बी नाही, मी कधी आयुष्यात लग्नात सुद्धा मी
एक पाठ करून ठेवायचं ना हो. एवढ्या वर्ष आपल्या गल्लीमध्ये राहता.
काय रे?
कटर स्पून
अगं बाई,
घ्या, पाठ एखादं करून ठेवा पाठ.
नाही गं बाई, नाही येत.
बरं नाव तर घ्या नुसतं.
प्रवीण, प्रवीण.
प्रवीण नाव आहे का?
मग काय
बाई मला म्हणलं संतोषच आहे.
नाही, दोन.
दोन नाव आहेत का?
छान छान घ्या बरं का.
ए, राहू दे, राहू दे.
दोन द्या कापायला.
हो मग काहीतरी वेगळं
हा बरोबर आहे ना.
कर कट सेल.
हम्म हम्म हम्म.
लाईट लागते त्याच्या. आडवा ऑन केला. चिठ्ठी उचलायची आणि वाण सांगायचा.
हम्म.
गजरा.
गजरा.
आणि नाव घ्यायचं तरच वाण भेटणार. घ्या पटकन, घ्या घ्या पटकन.
उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, योगेशरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
अरे वा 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 वा, सासूला चांगलं डायरेक्ट. वाण तर घ्या. ये शरू बस.
या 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 पटकन. ती व्हिडिओ काढते तोपर्यंत.
व्हिडिओ मध्ये नको मला.
या या, लोक म्हणतील मामीला बोलवलं नाही काही तू हळदी कुंकवाला.
हा.
या या बसा.
आता इथं वाण लगेच गजरा लावून घेते.
नको ते.
या नाही नाही खाली या. घ्या नाव बी घ्या आणि चिठ्ठी बी घ्या.
पाणी मला नाही येत बाई नाव.
उलट ना उलट ना, घ्या नाव पटकन. नाव नाही येत? घ्या पटकन.
काय? हा, हे
रुसणाऱ्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, कल्याणचं नाव घेते तुमच्यासाठी खास. अरे वा वा वा, बघा माझ्यासाठी खास घेतला. आणि त्या नाही आल्या मामी.
यो राहू
रांगोळीचा साचा घ्या आता नाव घे पटकन.
नाही काय ना,
घे.
तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, शुभम रावांचं प्रेम हेच आमच्या प्रेमाचं
अरे वा वा वा, लयच भारी. नको नको नको, अगं नको.
अगं पडू दे ना.
बसलं ग छान.
3.5 3.5 ला बसले आम्ही, तीन घेतले होते ना.
3,500ला छान बसलो ग, मस्त.
हम्म.
मस्त झालं.
आठवण राहते काय ते कपडा वगैरे झाले ते.
हा, आणि कपडे फाटून जाते आणि कपडे कोणाकडे कमी आहेत आजकाल.
नाही नाही नाही.
उतार आहे.
हम्म. तिथं वाण आहे, सांगा येत वाण काय देऊ.
असं आहे का?
हा,
वाटभानगड.
दोन घेतलं मी कटर स्पून.
मम्मी लावून ना.
आणि आता ना नाव सांगायचं आणि मग वाण देणार आहे मी, तशी नाही देणार आहे.
अगो बाई, काय गं?
बघा ताई.
सांगा पटकन पटकन नाव सांगा मला.
अरे देवा, आता काय सांगू ग?
अगो बाई, तुम्हाला येत नाही काही.
मंदिरात जाते घरी येते, मैत्रिणीच्या जोडीला, राजेशरावांचं नाव घेते स्नेहाच्या जोडीला.
हा.
Thank you thank you, माझं बी नाव घेतलं तुम्ही.
मग आता कुठं जाते, काय जाते, कुणाच्या घरी?
केलं
खालची आंबा.
येऊन गेले हा.
होय.
हम्म.
सांगा वाण आता. घ्या घ्या चिठ्ठी, चिठ्ठी घ्या, चिठ्ठी घ्या आणि वाण
दोन तीन आयटम आणून ठेवलेत का?
नाही, लय मोठा प्रकार आहे नथ. सांगा पटकन, स्टोरेज फुल होईल माझा.
सासू सासरे मायाळू, नवरा माझा हौशी, सतीशरावांचं नाव घेते स्नेहाच्या हळदी कुंकाच्या दिवशी.
अरे वा वा वा.
अगं आता ऋतिकचा फोन आला तर त्यांचा येईल, मग फोन घेऊन आले. शेखर मला मम्मी गेली का मानपशी बसशील. म्हणलं नाही बसत.
मला म्हणले कधी येशील तू, मी नाही लगेच येते.
चिठ्ठी घ्या, वाण सांगा त्यातून पटकन.
चिठ्ठ्या टाकल्या तू तर.
मग उलट ना आता नाव सांगा, त्याशिवाय वाण देणार नाही.
नाव सांगायचं.
सांगा पटकन.
काय सांगू?
अगो बाई, आज मोबाईल नाही आणला का?
हे काय आणलं?
आपल्या इथं लगेच
आणलं ना मग त्यासाठी मोबाईल घेऊन आले.
सांगा पटकन.
काय नाव सांगायचं म्हणजे नाव घ्यायचं का?
हा Ukhane घ्यायचा Ukhane.
हा
हो का ना, मला वाटलं नाव काय सांगेल.
सासूबाई प्रेमळ, ननंदबाई थावशी, चंद्रकांतरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
हा बाई, छान छान छान. पाय पडत होती.
काय आताच व्हिडिओ चालला होता थोडा, पहिला थोडा पहिला थोडा नाही
कालचा
हा का?
नाही सकाळचा
डोशी केलेले.
हा डोसे डोसे इडली
दोषीचा होता. नाही काय होतं काय नाही लागला होता.
घ्या
मधमाशी चला.
थांबाय मी मग चांगलं पाहते, मला साडी नाही
चांगलं बघा.
घ्या, चांगलं पाहून पाहून घ्या.
काय लिहिलं असेल मी ते खाऊन टाकते लगेच.
सिंदूर
बघ बघ बघ.
घ्या, चला नाव सांगा.
थांब, ही काय काय ठेवलं आधी पाहू दे नीट नाटक.
काय नाही सारं सवासणीचा साज आहे. आणि ती साडी कोणाला मांडली Sneha?
स्नेहा ती लकी ड्रॉ मध्ये
लकी ड्रॉ मध्ये ती शेवट नाही,
शेवट जेव्हा म्हणजे जे निघाल ते
हा
कोणाला बी निघन मध्ये त्याच्या चिठ्ठी साडीची पण.
असं का? असं का?
निळ्या निळ्या आकाशात कशाला पाऊस सूर्य चंद्राला वाकून, सज्जनरावांसारखा हिरा एकदाच घेतलाय पारखून.
अरे वा, मग त्याच्यामुळे सिंदूर दिलाय वा.
हळदी कुंकवामध्ये खूप मजा आली, खूप सगळ्यांनी एन्जॉय केला आणि सगळ्यांना छान छान वाण पण मिळाला. पण लकी ड्रॉची साडी अजून मिळाली नाही कोणाला. कोणाला मिळते ते आपण पाहूच या, कारण आत्ताचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल.
2-3 पार्ट बनतील व्हिडिओचे. तर हा फर्स्ट पार्ट आहे, तर उद्या सेकंड पार्ट नक्की पहा. तर आज मी फर्स्ट पार्ट अपलोड केला आहे, उद्या सेकंड पार्ट करील आणि त्यामध्ये तुम्हाला नक्कीच कळेल की साडी कोणाला मिळाली आणि खूप छान छान मजा आहे अजून पुढे, त्यामुळे रोजचे व्हिडिओ नक्की पहा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि व्हिडिओ संपूर्ण आणि शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि हो, माझं सगळं डेकोरेशन, सगळं सजावट, सगळ्या रांगोळी वगैरे आहे ते आणि माझी कॉन्सेप्ट कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि मी कशा पद्धतीने छान सगळं केलं आहे ते पण मला सांगा आणि मी कशी दिसत होते ते पण मला नक्की कळवा.